नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की बरेच म्हणजे यात जे वातावरण चाललंय, पावसाचं जे वातावरण चाललंय, यात बरेच खतं देताना मिसअंडरस्टँडिंग मध्ये काम चालू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणणं होतं की याबद्दल एक छोटासा व्हिडिओ तुम्ही बनवा. तर आपण जे दोन बूस्टर डोस देतोय कॅबेज कॉलीफ्लॉवरला, बरोबर, तर ते कधी दिले गेले पाहिजेत? आता पहिला बूस्टर डोस आहे आपला 13-11-18 आणि रूट पॉवर, आणि दुसरा आपला साईजसाठी जो डोस आहे तर तो आहे 8-6-32 आणि K+Sचा अमोनियम सल्फेट. तर महत्वाचा विषय असा आहे की ही जी स्टँडर्ड स्टेज कुठली, आता ज्या भागात सतत पाऊस चालू आहे त्या भागात आपण कोब्यांना खत देणं थांबवलंय किंवा खत देणं थोडं म्हणजे त्याचे डोसेस आपण कमी केलेत का, तर कॅल्शियम किंवा माकडाचा किंवा रिंग कार्बाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी. तर समजा आपण ते दोन दोन म्हणजे ते 15व्या दिवशी, 25व्या दिवशी आणि 35व्या दिवशी जे आपले 3 डोस असतात, ते 3 डोस जर आपण थांबवले, म्हणजे आपण महिनाभर त्यांना तसे थांबायलाच लावतो, बरोबर, तर साधारणपणे त्या आपला पोंगा स्टेजच्या पुढे कोबी गेले असेल 3 डोस न दिल्या प्लॉटमध्ये, बरोबर, तर मग तिथून पुढे आपल्या कोबी फुगवायची, बरोबर, म्हणजे कोबीला तिचे पानं जाड करायचे किंवा तिचं गाभा फुगवायचे, अशा गोष्टी करायचे. म्हणजे साधारणपणे बघा ह्या स्टेजची तेव्हा ती कोबी असते, बरोबर, या स्टेजची, तर ह्या स्टेजला आपल्याला 13-11-18 द्यायचंय. साधारणपणे एका बिघ्याला 4 किलो आणि रूट पॉवर एक 250 ग्राम सॉलिड म्हणून काम करतो ते, तो रोज द्यायचा आहे. आणि दुसरा मुद्दा जी आपण म्हणतो की 8-6-32 कधी द्यायचंय, बरोबर, तर साधारणपणे बघा ह्या स्टेजला द्यायचंय 8-6-32. हा जरी वाचतोय ना तरी या स्टेजला 8-6-32 द्यायचंय, कारण आपल्याकडे डेटचं व्हेरिएशन तयार झालेलं आहे का तर क्लायमेटमुळे. तरी हे दोन महत्वाचे मुद्दे होते फर्टिगेशन ग्रेडमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवला होता, तर तब्येत बरोबर नाहीये. कोबी फ्लॉवर पिकावर ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून आणि व्हॉट्सअपला विचारू शकता. हा शरद तांबे यांचा प्लॉट आहे, याला 13-11-18 गेलेला आहे एक डोस, अजून याला 8-6-32चा डोस बाकी आहे. अशा प्रकारे हा प्लॉट आहे शरद तांबे गोंदे. सर कोबी आणि फ्लॉवर पिकाबद्दल आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या फोन करून किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा 7588040690. कॉलेजचा नंबर आहे 8668284181. धन्यवाद.